शेती हा आपल्या देशाच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेचा मुख्य कणा आहे. शेती कसणाऱ्या कष्टकरी शेतकऱ्यांनी विविध पिकांच्या उत्पन्नातून स्वतःची उत्तम प्रगती साधली आहे. असाच एक शेतकरी वर्ग आहे, तो म्हणजे कांदा उत्पादक शेतकरी. कधी रडवणारा तर कधी हसवणारा हा कांदा योग्य व्यवस्थापनातून तुम्हाला कायमस्वरूपी हसवू शकतो. यासाठीच Mahadhan पुन्हा एकदा आपल्या शेतकरी बांधवांसाठी घेऊन आले आहे भविष्य उज्ज्वल बनवणारी Mahadhan प्रश्नशृंखला. तर आपल्या आजच्या पहिल्या भागाचा पहिला प्रश्न, कांदा पिकाचे महत्त्व काय आणि उत्पादनाची स्थिती काय?
होय मॅम, नक्कीच सांगतो. नमस्कार शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, कांदा पिकाचं महत्त्व आणि त्या कांदा पिकाची उत्पादनाची स्थिती पाहता शेतकरी बंधूंनो, कांदा हे व्यापारी दृष्ट्या सर्वात महत्त्वाचं भाजीपाला किंवा Cash Crop आहे. भारतीयांच्या आहारात कांद्याचा वापर हा सर्रास केला जातो. कांदा पिकवणाऱ्या राज्यात क्षेत्र आणि उत्पादनाच्या बाबतीत Maharashtra हा अग्रस्थानी आहे. फास्टफूडच्या जमान्यात तर कांद्याचे महत्त्व आणखीनच वाढत चाललेलं आहे. भाज्यांचा घट्टपणा व चव वाढवण्याव्यतिरिक्त कांद्यामधून आपल्या शरीराला औषधी तत्व देखील मिळत असतात. त्यामुळं हृदयरोग, रक्ताची गुठळी होणं, रक्तामधील मेदाम्ल वाढणं अशा अनेक अडचणीवरती आपल्याला नियंत्रण ठेवता येतं. मसाले, केचप, सॉस अशा टिकाऊ पदार्थात कांद्याचा वापर अवश्य करावा लागतो. कांद्याचे वाळलेले काप आणि पावडर तयार करणारे कारखाने देखील आपल्या Maharashtra आणि गुजरातमध्ये प्रगतीपथावरती आहेत. भारत देशाची कांद्याची गरज लक्षात घेता कांद्याची गरज भागवून जवळजवळ 5 ते 6 लाख टन कांदा आखाती आणि आशियाई देशात निर्यात करण्याची क्षमता भारत देशाची आहे आणि भारत देशाला यापासून जवळजवळ 1200 ते 1300 कोटी रुपयांचं चलन मिळतं. कांदा पिकवणारे राज्य याचा जर विचार केला तर क्षेत्र आणि उत्पादन या दोन्ही दृष्टीनं विचार केला तर कांदा पिकवणाऱ्या राज्यात Maharashtra, गुजरात, आंध्र प्रदेश ही राज्य आघाडीवरती आहेत. Maharashtra मध्ये अंदाजे 1 लाख हेक्टरवरती कांद्याची लागवड केली जाते. Maharashtra मध्ये नाशिक, पुणे, सोलापूर, जळगाव, धुळे, अहमदनगर, सातारा या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावरती कांद्याची लागवड केली जाते. तसेच मराठवाडा, विदर्भ व कोकणात देखील काही जिल्ह्यामध्ये कांद्याची लागवड केली जाते. नाशिक जिल्हा हा Maharashtra त नव्हे तर संबंध भारतात कांदा पिकवण्यासाठी प्रसिद्ध आहे. एकूण उत्पादनापैकी Maharashtra तील जवळजवळ 37 ते 40% तर भारतातील 10% कांद्याचे उत्पादन एकट्या नाशिक जिल्ह्यात घेतले जाते. कांदा उत्पादनाच्या बाबतीत चीनचा पहिला क्रमांक लागतो, भारताचा दुसरा क्रमांक लागतो.
भारताची उत्पादकता 15 ते 16 टन प्रति हेक्टरी, अमेरिकेची उत्पादकता ही 48 टन प्रति हेक्टरी, तर चीनची उत्पादकता ही 21 टन प्रति हेक्टरी आहे. जागतिक बाजारपेठेत भारतीय कांद्याला फार चांगली मागणी आहे. यासाठी कांद्याची प्रतवारी महत्त्वाची ठरते. कांदा पिकाच्या अधिक माहितीसाठी शेतकरी बंधूंनो बघत राहा Mahadhan प्रश्नशृंखला.
अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या Mahadhan चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि यशाचा महामार्ग जाणून घ्या. आणि हो, नोटिफिकेशन बटनावर क्लिक करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुन्हा.